स्टार प्रवाह वाहिनीवरील Tu Hi Re Majha Mitwa ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलेच पसंतीस उतरत आहे. मालिकेतील अर्णव ईश्वरी यांची मैत्री प्रेक्षकांच्या पसंतीस पडताना दिसत आहे. सध्या त्यांच्या मैत्रीत दुरावा निर्माण झाला आहे. ईश्वरीच्या बाबांच्या अपघाताच्या ठिकाणी अर्णवची गाडी दिसल्याने अपघाताचा संशय त्याच्यावर आला आहे. त्यामुळे या प्रकरणी पोलीस कार्यवाहीत त्याचं नाव दिसल्याने त्याला अटक करण्यात येणार असल्याचं नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोतून पाहायला मिळत आहे. या प्रोमोमध्ये अर्णवचे मामा अर्णवला अपघाताप्रकरणी माध्यमांमध्ये त्याचं नाव आल्याचं सांगतात, पण यावर अर्णवला काहीच फरक पडत नसून या सगळ्यात ईश्वरीला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे असं तो म्हणतो. या प्रोमोमध्ये पुढे अर्णव ईश्वरीला म्हणतो की एकदा माझ्या डोळ्यात बघून सांग की मी तुझ्या बाबांचा अपघात केलाय, पण यावर ईश्वरी काहीच प्रतिक्रिया देत नाही. यावर अर्णव पुन्हा ईश्वरीला म्हणतो, माझ्यावर झालेले आरोप हे खोटे असल्याचं असं तुलाही वाटतं, त्यामुळे मी माझ्यावरचे आरोप खोटे असल्याचं नक्कीच सिद्ध करेन. या दरम्यान आता या प्रकरणी अर्णव स्वतःला कसं निर्दोष सिद्ध करणार? या प्रकरणी राकेशचं नाव समोर येणार का? त्याचं सत्य ईश्वरी आणि तिच्या कुटुंबियांना कळणार का? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, Tu Hi Re Majha Mitwa या मालिकेत पुढे काय होणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.